कार्यक्रम डॉक्टर परीक्षित फेगडे गीतांजली. प्रायोजक डॉक्टर परीक्षित फेगडे यांचे सिद्धिविनायक क्लिनिक. आरोग्यम नमोस्तुते. सांधेदुखी आणि गुडघेदुखीवर रामबाण उपचार.
श्रोते, आता सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ठळक बातमीपत्र ऐकूयात.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajitpawar यांच्या पार्थिव देहावर थोड्याच वेळात बारामती इथं बारामती विद्याप्रतिष्ठानच्या मैदानात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आपल्या नेत्याचं अंतिम दर्शन घेण्यासाठी हजारो कार्यकर्ते आणि समर्थक बारामती इथं जमले आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी पवार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. पवार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्य मंत्रिमंडळातील सदस्य, महायुतीच्या नेत्यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित आहेत. देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीत पार पडलेल्या संचलन सोहळ्यात महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचं सादरीकरण सर्वोत्कृष्ट ठरलं आहे. विविध राज्यांच्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. केंद्र सरकारनं या निकालांची अधिकृत घोषणा केली असून या गटात जम्मू काश्मीर आणि केरळ या राज्यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्रानं गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या चित्ररथाच्या माध्यमातून राज्याची समृद्ध लोकसंस्कृती, गणेशोत्सवाचा सामाजिक वारसा आणि त्यातून मिळणारा आर्थिक रोजगार आणि आत्मनिर्भरतेचा संदेश अत्यंत प्रभावीपणे मांडला होता. भारतीय रिझर्व्ह बँकेनं European Securities and Markets Authority म्हणजेच एस्मा एका सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. आरबीआयच्या नियंत्रणाखाली असलेल्या इतर केंद्रीय प्रतिपक्षांना एस्माद्वारे औपचारिक मान्यता मिळवून देणं हा या कराराचा उद्देश आहे. यामुळे युरोप महासंघाच्या देशांमधून प्रवाह सुलभ होणार आहे. संस्थापक आणि प्रकाशक अरविंद पाटकर यांचं निधन झालं. गेल्या चार दशकांपासून आशय आणि प्रगतिशील पुस्तकांच्या प्रकाशन आणि विक्री क्षेत्रात ते कार्यरत होते. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा मिनिटांनी.